नमस्कार मैत्रिणींनो, मी वृंदावनी तुमच्या सर्वांचे खूप खूप स्वागत करते आपल्या Vrundavani Fashion katta या चॅनलमध्ये. तर आज पाहू शकता सतरा तारखेला आपल्याकडे लग्नाची एक ऑर्डर आली होती आणि लग्न कधी होतं तर बावीस तारखेचं. तर बघा जवळजवळ एकाच घरातले आठ ते नऊ blouse होते डिझायनर, तर ते मी कशा पद्धतीने कंप्लीट केलेले आहे. आणि मेन म्हणजे नवरीचे blouse होते, जवळजवळ सहा blouse हे नवरीचे होते. तर बघा इथे ज्या साड्या मी साड्यासुद्धा तुम्हाला दिसत असतील तर त्या नवरीच्या लग्नातल्या साड्या आहेत. तर त्या मुलीने कशा साड्या सिलेक्ट केल्या आहेत ते सुद्धा तुम्हाला दाखवते. आणि साडीनुसार आपण कशी डिझाईन बनवू शकतो ब्लाऊजवरती, कोणत्या ब्लाऊजची डिझाईन कोणत्या साडीवरती छान दिसेल हे जर तुम्हाला समजत नसेल आणि लग्नासाठी आपण कशा पद्धतीने, आता लग्नाचं सीझन सुरू झालेला आहे जस्ट, तर तुम्ही कशा पद्धतीने blouse शिवायचे आहेत ते सुद्धा तुम्ही ते तुम्हाला मी शेअर करते, तर तुम्ही ते नक्की शेवटपर्यंत पहा असे विनंती आहे तुम्हाला. ही बघा पहिली साडी आहे ती राजस्थानी, खूप सुंदर. आपण जेव्हा साडी वेअर करतो तेव्हा खूप सुंदर ही साडी दिसणार आहे. आणि साडी आहे तिच्यावर पूर्ण भरलेली साडी आहे बघा, वर्क खूप आहे, हेवी वर्क आहे आणि blouse हा प्लेन आलेला होता. तर हेवी साडी जेव्हा असते तेव्हा आपल्याला डिझायनर, जास्त डिझायनर blouse हा चांगला वाटत नाही असं माझं तरी म्हणणं आहे. तुम्ही चॉईस प्रत्येकाची वेगळी असू शकते. आणि न त्या नवऱ्या मुलीचं सुद्धा म्हणणं होतं की ह्या साडीवरती आपल्याला आता बघा मुली ज्या लग्नातल्या असतात त्या सर्वच शक्यतो आता बऱ्यापैकी पॅडेड blouse शिवतात. तर हा प्रिन्सेस कट पॅडेड blouse आपण शिवलेला आहे आणि स्लीव्स ह्या लॉंग घेतलेल्या आहेत, कारण साडी डिझायनर आहे आणि त्यावरती आता सध्या ट्रेंडच आहे की लॉंग स्लीव्सचं, त्यामुळे शक्यतो सगळे blouse आपण लॉंगच शिवलेले आहेत इथे. आता त्यांच्या इच्छेनुसार आपण काय सांगू शकत नाही की शॉर्ट शिवा वगैरे, परंतु ठीक आहे लॉंगच आता फॅशन चालू आहे तर लॉंगच छान दिसणार आहे. आणि बॅकला बघा फक्त मटका शिवायचा आहे आपल्याला, मटका शिवलेला आहे, हा नॉट लावलेले आहेत. हे सर्व जे blouse आहे ते सर्व blouse परफेक्ट एकदम ट्राय करून वगैरे झालेले आहेत आज सकाळीच, आणि हे इस्त्री वगैरे करून सुद्धा झालेले आहेत. आता मला फक्त त्यांना द्यायचे आहेत जस्ट. त्याच्या अगोदर म्हटलं तुम्हाला एकदा दाखवून घेऊया, म्हणजे काय होईल की तुम्हाला सुद्धा आपल्या आता याचे व्हिडिओ हे बऱ्यापैकी केलेले आहेत, परंतु अजून मी शेअर करू शकलेले नाही. विचार करा चार ते पाच दिवसामध्ये आपण एवढी सगळी ऑर्डर कंप्लीट आणि फॉल पिको वगैरे सगळं होतं याचं. तर माझ्या मदतीला पण कोणच नसतं, मी एकटीच काम करते, त्यामुळे तर इथे माझी खूप धावपळ झालेली आहे चार ते पाच दिवसामध्ये आणि सर्व पॅडेड blouse, त्यामुळे वेळ पण त्याला खूप लागतो. बघा विचार. आणि इथे दुसरी साडी बघा दाखवते, किती छान कलर आहे, एकदम फॅन्सी साडी म्हणजेच पार्टीवेअर साडी आहे. तर त्या साडीवरती सुद्धा पॅडेडच blouse शिवलेला आहे, कॉन्ट्रास्टमध्ये blouse आला आहे, त्यामुळे अजूनच सुंदर म्हणजे एकदम उठून दिसणार आहे हा कलर. ग्रीन कलर आहे, व्हिडिओमध्ये थोडासा डार्क दिसतोय परंतु एवढा डार्क नाही येतो. तर अशी सुद्धा साडी तुम्ही लग्नासाठी वगैरे नव नवरीलाच नाही का सिम्पल वगैरे पण साड्या आपल्याला घ्याव्या लागतात, तर तसं तुम्ही सिलेक्ट करू शकता. बॅक असं शिवलेला आहे डिझायनर, आपण इथे डिझाईन केलेले बॅकला सुद्धा. आणि ही दोन नंबरची साडी झालेली आहे. आता पुढे मी तुम्हाला हळदीची साडी दाखवणार आहे. हळदीची साडी नवरीने खूपच ट्रेंडमध्ये असणारी साडी सिलेक्ट केलेली आहे. म्हणजेच बघा येलो कलर तर पाहिजेच असतो हळदीसाठी, आता कोणाकडे ग्रीन पण पाहिजे असतो, तर इथे बघा ह्यांच्याकडे येलो लागणार होता, तर येलोमध्ये सध्या खूपच ट्रेंडमध्ये असणारी चंद्रकोर साडी या नवरीची सिलेक्ट केलेली आहे. आणि त्यावरती blouse मी तुम्हाला दाखवते कसं शिवला आहे. बघा पॅडेडच आहे हा सुद्धा आणि बॅक ओपन आपण याला ठेवलेला आहे. गळ्याला तो डिझायनर आलेला होता तशाच पद्धतीने आपण तो घेतलेला आहे. जशी डिझाईन गळ्याला आली होती तशीच आपण इथे घेतली आहे. फक्त आता स्लीव्सला आपण छान अशी डिझाईन केली आहे, ते तुम्हाला दाखवते. डिझायनर एकदम स्लीव्स बनवले आहेत. सध्या खूप खूप म्हणजे स्लीव्सला डिझाईन गळ्याला नसली तर चालेल, पण स्लीव्सला काही ना काहीतरी डिझाईन पाहिजेच पाहिजे असं म्हणणं प्रत्येकाचंच असतं. बघा मटका गळा इथे केला आहे. ह्याला बघा प्रिंटेड blouse आला होता, परंतु डीप नेक हवा होता त्यामुळे तो प्रिंटेड घेतलेला नाही आहे. इथे स्लीव्स पाहू शकता, छान अशी डिझाईन केलेली आहे. जर तुम्हाला ह्या स्लीव्सची डिझाईन पाहायची असेल तर नक्की कमेंट करा. लवकर तुमची जर कमेंट आली तर उद्याच याचासुद्धा व्हिडिओ मी तुमच्याशी शेअर करेन. ठीक आहे. तर हे जे आहे बघा इथे थोडं प्रिंटेडच स्लीव्ससुद्धा आलेल्या होत्या, स्लीव्स शॉर्ट होत होत्या तरीसुद्धा कस्टमरच्या म्हणण्यानुसार मी वरती थोडासा प्लेन कपडा ठेवून मग ही डिझाईन सिलेक्ट केली आणि तशा पद्धतीचा तो blouse आपण शिवलेला आहे. आता या ब्लाऊजचे जर रेट तुम्हाला पाहायचे असतील तरीसुद्धा तुम्ही मला कमेंट करा, मग मी तसं रेटसुद्धा सांगेन ब्लाऊजचे तुम्हाला. आता इथे फक्त मी तुम्हाला ब्लाऊजच दाखवत आहे. हे बघा नऊवारी आहे, ह्या लग्नातली जी साडी असते मेन ती साडी पाहू शकता. अतिशय सुंदर कलर आहे आणि खूप हेवी साडी आहे, नऊवारी आहे. त्यावर त्यामध्ये सुद्धा blouse होता, परंतु आता आरीवर्कचं ट्रेंड आहे, लग्न अचानक ठरलं आणि कॉन्ट्रास्टचं सुद्धा ट्रेंड आहे. तर मुलींनी काय विचार केला की याच्यावरती आपण ग्रीन कलरचा blouse शिवूया. रेडीमेड वर्कचे जे blouse भेटतात तो पीस आणला आणि तो आपण स्टिच केलेला आहे.
पाहू शकता एकदम हेवी blouse आहे हा. दिसायला एवढा दिवस दिसत नसला, हातात घेतल्यानंतर खूप जड लागतोय आणि वर्क हे खूप छान असं आहे. रेडीमेडच आहे तरीसुद्धा खूप छान वर्क आहे याच्यावरती सुद्धा. असं तुम्ही सुद्धा ट्राय करू शकता तर जेव्हा आपल्याकडे इमर्जन्सी असते तेव्हा. बॅकला गोलच आलेला होता, जसा आलाय तसाच आपण इथे घेतलेला आहे. फक्त गोल गळा होता. वर्क करता वर्क जे केलेले blouse असतात ते शिवताना खूपच परेशान करतात. तर बघा मग माझे जवळजवळ या ब्लाऊजसाठी किती वेळ गेला, म्हणजे तीन तास कंप्लीट गेलेले आहेत या ब्लाऊजसाठी. कारण आपल्याला दाब चेंज करावा लागतो, त्याचबरोबर याला सुईमध्येच तुटते आणि स्लीव्सला तर खूपच प्रॉब्लेम येतात. परंतु आपण काळजी घेऊन केलं तर बघा किती परफेक्ट असा हा सुद्धा blouse झालेला आहे. आणि कस्टमर इतकं खुश झालं, इतक्या अर्जंटमध्ये तुम्ही इतकं छान काम केलं, खूपच धन्यवाद धन्यवाद ताई धन्यवाद ताई असं करून करून मला एवढं हे करून टाकलं त्यांनी की बापरे, खूपच छान. आणि आता बघा कॉन्ट्रास्टमध्ये एका साडीवरती या नवरीने blouse शिवलेला आहे, तो फॅन्सी एकदम फॅन्सी blouse पाहू शकता. हा स्लीवलेस blouse आहे, ऑर्गॅन्झाचा जो मेन प्लेन कपडा येतो त्याचा आपण हा blouse शिवला आहे. इथे पाहू शकता असा ऑर्गॅन्झाचा blouse म्हणजेच प्लेन स्लीवलेस आहे आणि एका शोल्डरवरती आपल्याला हे फ्लावर बनवायचं होतं. हे यामध्ये सुद्धा खूप वेळ जातो. जर हे फ्लावर बनवायला जर तुम्हाला शिकायचं असेल तरी सुद्धा मला कमेंट करा, त्याचा सुद्धा व्हिडिओ मी लगेच शेअर करेन तुमच्याशी. बॅकला बघा व्ही नेक घेतलेला आहे आणि खाली सुद्धा जो बो बनवून घेतलाय तो. आता आपल्याला हा बो चेंज करायचं ठरलेला आहे, परंतु तो लग्नानंतर. इथे जे फूल बनवलंय वरती तेच फूल आपल्याला बॅकला सुद्धा इथे छोटंसं लावायचं आहे. थोडासा कपडा उरलेला होता. आता या ब्लाऊजच्या संबंधित जर तुम्हाला काही कन्फ्युजन असेल तर कमेंट करून विचारायला लगेच तुम्हाला उत्तर मिळेल. ओके, बघा छान असा हा ऑर्गॅन्झाचा blouse तयार झालेला आहे. आता पाहू शकता नवरीचे जवळजवळ सहा blouse झालेले आहेत. तिचे प्लेन दोन blouse होते ते मी तुम्हाला इथे दाखवलेले नाही आहेत. आता बघा पुढे आपण अजून वेगळे blouse पाहणार आहोत.
आता पुढे आपण अजून एक ऑर्गॅन्झा साडीवरचाच blouse पाहणार आहोत, जो की.
की हा नवरी मुलीच्या वहिनीचा blouse आहे बघा. त्यांनी ही लग्नासाठी साडी घेतली आणि त्यावर आपण हा blouse शिवलेला आहे. या ब्लाऊजला सुद्धा डिझाईन भरपूर केलेले आहे. आपण डिझायनर blouse ब्रायडल असं म्हणता येईल या ब्लाऊजसाठी. तर एकदम बाहीला जे आहे बघा, बाहीला सुद्धा आपण डिझाईन केलेले आहे. लॉंग स्लीव्स आहेत, पॅडेड आहे हा सुद्धा blouse. पॅडेड blouse खरंच खूप छान बसतात, तुम्ही सुद्धा शिवून पहा खूपच. आणि बघा नवीनच काहीतरी इथे ऑर्डर आली होती, त्या पद्धतीने मी सुद्धा शिवलेला आहे. त्यांनी मला फोटो दाखवला की असा मला blouse शिवायचा आहे बाहीसाठी डिझाईन.
बॅकला ही डिझाईन, तर तशा पद्धतीने परफेक्ट मी ट्राय केलेला आहे आणि एकदम परफेक्ट ब्लाऊजसुद्धा वेअर करून झालेला आहे. याचासुद्धा व्हिडिओ मी ऑलरेडी शेअर केला, कारण हा blouse हा अगोदर शिवलेला आहे आपण आणि त्याचा व्हिडिओ ऑलरेडी शेअर झालेला आहे, शॉर्टसुद्धा आहे. जर तुम्हाला पाहायचं असेल तर चॅनलवरती जाऊन तुम्ही नक्की पाहू शकता. चॅनलवर जर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा अशाच नवनवीन व्हिडिओसाठी किंवा कटिंग स्टिचिंग ब्लाऊजचे खूप खूप सोप्या पद्धतीने मी सांगते तुम्हाला. आणि नवीन जरी असाल तरीसुद्धा तुम्ही छान असं परफेक्ट शिवायला शिकणार आहात आणि परफेक्ट टेलर बनणार आहात. आता पुढे पहा, हा नवरी मुलीच्या आईचा blouse आहे बघा. आईचा तर फोर टक्सचा blouse होता, चाळीस चेस्ट साईज होती, त्यामुळे हा blouse थोडासा मोठा आहे आणि फोर टक्स आहे, एकदम छान बसतो फोर टक्ससुद्धा, पॅडेससारखाच blouse बसतो फोर टक्ससुद्धा. तुम्ही नक्की ट्राय करा. जर तुम्हाला पाहायचं असेल तर कमेंट करा मला, त्याचेसुद्धा मी व्हिडिओ तुम्हाला शेअर करेन. जे काही तुम्हाला नवीन पाहायचं असेल तसं तुम्ही कमेंट करत चला. बघा छोटा पफ असणारे स्लीव्ज, हा सुद्धा ऑर्गॅन्झाचाच blouse आहे बघा. ऑर्गॅन्झाचा सुद्धा खूप ट्रेंड चाललेला आहे आणि त्याचाच हा सुद्धा blouse आहे. नॉट बनवलेले आहेत मागे गोल गळ्याला आणि छान अशी लेस बघा खूप सुंदर दिसते, परंतु लावताना खूप परेशान करते अशी मी लेस इथे लावलेली आहे. गडबडीमध्ये सुद्धा दोन सुया तोडल्या आणि ही लेस लावून घेतली. आणि बाईला सुद्धा बघा छान पफ केलेला आहे. आता पुढे अजून एक blouse आहे, तो सुद्धा खूप लग्नात जो नवऱ्या मुलीची आई घालणार होती तो blouse आहे पुढचा. आता बघा सुद्धा काठपदराच्या साडीवर, ही सुद्धा चंद्रकोरच साडी आहे. आता ही दाखवायला सुद्धा माझ्याकडे होती, परंतु खूप मोठा व्हिडिओ झाला असता. आता सॅम्पल नवरीचे मी फक्त तुम्हाला दाखवले, आता हे काही दाखवलेले नाही आहेत साड्या. ही सुद्धा चंद्रकोर साडीवरचाच हा blouse आहे आणि पुढून फोर टक्स असल्यामुळे बाईला सुद्धा बघा किती छान डिझाईन केले साडीतला, एकदम प्लेन कपडा वापरून छान. या बाईचा जर व्हिडिओ तुम्हाला पाहायचा असेल तो ऑलरेडी अपलोड झालेला आहे खूप सोप्या पद्धतीने. आणि इथे सुद्धा आपण हीच लेस वापरलेली आहे, कारण त्यांना हीच हवी होती, मग वापरून टाकली. ठीक आहे, हे जे सर्व काही आपण blouse शिवलेले आहेत ते एकाच फॅमिलीतले blouse आहेत आणि पूर्ण जे blouse आहेत ते बघा तुम्ही मला कमेंट करून सांगा की तुम्हाला कोणता blouse आवडला, किंवा तुमचे जे कस्टमर येते त्यांनासुद्धा तुम्ही स्क्रीनशॉट काढून ठेवू शकता की नवऱ्या वगैरे.